नमस्कार, राजकीय दर्शनमध्ये परत सर्वांचे स्वागत. मी राहुल गोसावी पत्रकार, राजकीय दर्शनमध्ये सर्वांचे स्वागत करीत आहोत. आज आपण मुलुंड चेकनाका या परिसरात कडक बंदोबस्त चाललेला आहे. या निमित्ताने आपले सिनियर PI, सर्वांचे लाडके, मुलुंडचे लाडके सिनियर PI Kothambire साहेब यांचे आपण स्वागत करत आहोत. साहेब, नक्की आपल्या चेकनाका इथे काय असं काय कडक बंदोबस्त आणि का, कारण काय साहेब, याचं नक्की तुम्ही सांगाल?
अरे, आज सर्व भारतामध्ये नवीन वर्ष साजरं केलं जात आहे आणि नवीन वर्ष साजरं करताना काही ठराविक लोक असतात जे काय नशापाणी करून ते मस्ती करतात, त्यासाठी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे. आणि इथं आता ठाण्यातून मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांची आपण चेकिंग करत असतो गाड्यांची. तर आजपर्यंत अजून तरी सर्व सुरळीत चाललेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
पण साहेब, नक्कीच तुमच्यामुळे आजही मुलुंड जोपर्यंत तुम्ही सिनियर PI आहात, आम्ही आजपर्यंत बघत बघत आलेलो आहोत की तुम्ही असताना एकही अशी काही कोणती घटना घडलेली नाही, तरी आज एवढा का कडक बंदोबस्त साहेब, नक्की कारण काय?
नाही, हे दरवर्षीची पॉलिसीच आहे. लोकांना असं मनात वाटू नये की भीती की आम्ही 31st आहे तर आम्हाला काही बेवडे लोक किंवा काही नशाडे लोक काही त्रास देतील, त्यामुळं आम्हाला पोलीस बंदोबस्त ठेवावा लागतो.
पण साहेब, ठाण्यात जी घटना घडलेली आहे, रेव पार्टी, 90 की 95 पुरुष आणि 5 महिला, याच्या निमित्ताने एवढी कडक बंदोबस्त केलेला आहे की काय, याचं नक्की तुम्ही तपशील देऊ शकता साहेब?
नाही नाही, असं काही नाही. ते ठाणा वेगळी सिटी आहे, मुंबई वेगळी सिटी आहे आणि दर प्रत्येक सिटीमध्ये बंदोबस्त लागला जातो 31stचं, हे कॉमन आहे. आणि आज जे काय तुम्ही पाहताय, पोलीस पण उत्साहित, पब्लिक बी उत्साही आहे आणि सगळं व्यवस्थित.
पिढीला काय तुम्ही संदेश देऊ शकता साहेब तुमच्याकडनं?
यंग पिढीला मी एवढंच सांगेल की नशामुक्त राहा. आज जे काय यंग पिढी गंजाडी म्हणजे गांजा पितात, व्हाईटनर पितात, बरेचशा काही काही वस्तू करतात, नशा करतात, तर त्यांनी ते स्टॉप केलं पाहिजे, जेणेकरून येणारी पिढी चांगली घडली जाईल.
नक्कीच आपण सर्वांचे स्वागत करू. आज आपण जी काय बाईट घेतलेली आहे आपले सिनियर PI Kothambire साहेब, सर्वांचे आपण मत जाणून घेऊया. इथे उपस्थित असलेले जे काही आपले पोलीसकर्मी आहेत यांचे आपण नक्कीच इथे मत जाणून घेऊया. आज 31 डिसेंबर आहे, आज आपण नवीन वर्षाच्या याला आहोत, तर आपण नक्कीच सर्वांचे मत जाणून घेऊया. साहेब, आपले नाव साहेब?
माझं नाव API Zoman, Jitendra Zoman.
API Hitendra Zoman साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, 31 डिसेंबर निमित्त आपण आता बघा नवीन वर्ष सुरू व्हायला अवघे काही मिनिटं उभे आहेत, तरी आपण एवढे कडक बंदोबस्त का केला आहे असं तुम्हाला वाटतं साहेब?
मुंबई पोलिसांतर्फे जे नागरिक आहेत ते आनंदाने व सुरक्षितपणे नववर्षाच्या आगमनाची त्यांनी ते साजरा करावा. 31 डिसेंबर त्यांनी सुरक्षिततेने साजरा करावा. सर्वत्र चांगला प्रकारे साजरा व्हावा, सर्वांचा आनंद उत्सव राहावा, याकरिता मुंबई पोलिसांतर्फे हा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
नक्कीच आपण सर्व पोलिसांचे आज 31 डिसेंबर निमित्त सर्व पोलीस आपले घरदार सोडून, सर्व काही सोडून आज इथे ड्युटी देतात. आपण सर्वांनी त्यांचे नक्कीच अभिनंदन करावे आणि आपण मुलुंड चेकनाका येथे उपस्थित असलेले सर्व पोलीस कर्मियांचे आपण अभिनंदन करू. नक्कीच हॅपी न्यू इयर सर.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा देता त्याबद्दल आम्ही मुंबई पोलीसतर्फे मी आपल्या तुमचेही धन्यवाद मानतो आणि आपल्यालाही नववर्षाच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. सर नमस्कार, मी राहुल गोसावी. सर, आपले नाव?
माझं नाव PSI Prakash Tambe.
Tambe साहेब नमस्कार. आपण नवीन वर्षानिमित्त जी काही धडक कारवाई करत आहात मुलुंड चेकनाका येथे, त्याच्या निमित्ताने आपण काही जनतेला, युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
का युवा पिढीला म्हणजे तुम्ही जे आपले वाहन असतं ते आपलं चांगलं सुरक्षितपणे चालवायचं, कुठले नशापान न करता हे चालवायचं. कसं आपल्याला आपल्या जीविताला पण धोका नको आणि दुसऱ्याच्या पण नको. या नवीन वर्षात आपलं चांगलं सुखाचे समाधानाने जावं हे त्यांना.
नक्कीच आज आपण मुलुंड चेकनाका येथे राजकीय दर्शन चॅनेल यातर्फे आपण मुलुंड चेकनाका येथे चाललेली धडक कारवाई या निमित्ताने आज आपण सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत आणि राजकीय दर्शनतर्फे आपण आज हे सर्वांना नवीन वर्षाची जी काही कडक कारवाई चाललेली आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांना माहिती देऊ. धन्यवाद. मी राहुल गोसावी, कॅमेरामॅन मुस्ताक शेख यांच्या.